नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी गायत्री कुलकर्णी. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक बातम्यांवर. घिसाड गल्लीतील 5 घरं आगीच्या भक्ष्यस्थानी. रोख रक्कम, दागिने आणि प्रापंचिक साहित्य असा सुमारे 50 लाखांचं नुकसान झाल्याचा अंदाज. CPRच्या अपघात विभागात रात्री अपरात्री येणाऱ्या रुग्णांचे हाल, तर जन्म मृत्यू दाखले मिळवण्यासाठी नागरिकांची होते दमछाक. सेंद्रिय शेतीकडे वळा, AI तंत्रज्ञान शेतकऱ्यांसाठी वरदान. मजरे कासारवाडी इथल्या युवराज बारके यांच्या आधुनिक शेतीची पाहणी करून जिल्हाधिकाऱ्यांचं शेतकऱ्यांना आवाहन. इचलकरंजीत उत्तर भारतीयांचा रंगोत्सव उत्साहात, मात्र धुळवडीच्या नावाखाली हुल्लडबाजी करत इचलकरंजीत 3 वाहनांची तोडफोड, 100 हुल्लडबाज तरुण पोलिसांच्या ताब्यात. आणि शिवाजी विद्यापीठाच्या नामविस्ताराच्या मागणीसाठी 17 मार्च रोजी जिल्हाधिकारी कार्यालयावर निघणार भव्य मोर्चा. हिंदू राष्ट्र समन्वय समितीकडून भूमिका जाहीर.